महानगरपालिकेच्या नव्याने निवडून आलेल्या नगरसेवक नगरसेविकांचा मिरजेत भव्य सत्कार, विकासाचा नवा संकल्प. मिरज महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत निवडून आलेल्या नगरसेवक व नगरसेविकांचा भव्य आणि दिमाखदार सत्कार समारंभ मिरज येथे मोठ्या उत्साहात पार पडला. माननीय आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि यांच्या हस्ते हा कार्यक्रम संपन्न झाला. शहरातील राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर, पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावून कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने व मान्यवरांच्या हस्ते पुष्पगुच्छ अर्पण करून करण्यात आले. महिला सक्षमीकरणाचा संदेश देत महिला मोर्चा अध्यक्षा स्वाती खाडे यांच्या हस्ते सर्व महिला नगरसेविकांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आला. त्यानंतर माननीय आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते नव्याने निवडून आलेल्या नगरसेवकांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देत सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. यावेळी मार्गदर्शन करताना माननीय आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे म्हणाले की नागरिकांनी दिलेल्या विश्वासाला पात्र ठरत महानगरपालिकेच्या माध्यमातून शहराच्या विकासासाठी प्रामाणिक, पारदर्शक आणि नियोजनबद्ध काम करावे. पाणी, रस्ते, स्वच्छता, आरोग्य, शिक्षण यांसारख्या मूलभूत प्रश्नांना प्राधान्य देत विकासाचा वेग वाढवावा, असे आवाहन त्यांनी केले. सत्कार स्वीकारताना नगरसेवक व नगरसेवकांनी नागरिकांच्या अपेक्षांवर खरे उतरून शहराच्या विकासासाठी एकदिलाने काम करण्याचा ठाम संकल्प व्यक्त केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुयोग्य आणि शिस्तबद्ध पद्धतीने पार पडले. उपस्थितांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. हा सत्कार समारंभ यशस्वी करण्यासाठी आयोजकांनी विशेष परिश्रम घेतले. Artharajya News मराठीकरिता ब्युरो रिपोर्ट.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.